कितीही केलं तरी ज्यांना आपण मालक केलं, ज्यांना आपल्या ताटामध्ये जेवाय घातलं, ते आपल्या ताटात शिव करून जाते. त्यांचा मालक तिकडे धरणं भरतोय. आणि म्हणून गेली अनेक वर्ष इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हृदयामध्ये पवार साहेबांचा विचार आहे. पवार साहेबांच्या सोबत हा मोहोळ तालुका कायम राहिलेला आहे. आणि म्हणून तिथल्या कुणा मालकाला वाटत असेल की पालखी बरोबर आपला घोडा एक तास तास आणि आपल्या पाया लोक पडतायत, पण ज्या वेळेला ही पालखी पंढरपूरच्या विठोबाला जाते आणि त्यावेळी हा घोड्याचा तास तास सगळा काढला जातो आणि चाबूक घेऊन मालक ज्या वेळेला परतीच्या घोड्याचा प्रवास सुरू होतो, तसाच प्रवास तुमच्या तालुक्यातल्या मालकांचा सुद्धा होणार आहे, हे तुम्हाला निश्चितपणानं मला सांगायचं आहे. आपण त्याच्या कार्यालय करत असताना मी गेली दहा बारा दिवस या तालुक्यामध्ये सातत्यानं फिरत असताना, प्रत्येकाला भेटत असताना अशा कोणी निर्णय कुठलाही राज्यकर्ता लोकांच्या सोयीसाठी काम करतो मित्रांनो. कुठल्याही राज्यकर्त्याला आपलं बलस्थान कायमस्वरूपी राहावं या उद्देशानं जर या तालुक्यातल्या बेचाळीस गावांची होरपळ करत असेल, आपली सत्ता अबाधित राहावी म्हणून हे कार्यालय अंगरला नेत असेल, तर निश्चितपणानं तुम्ही वेळेत शान व्हा. गेल्या दोन महिन्यापूर्वी त्रेसष्ट हजार लोकांनी चापकाचे फटकारे मारले. आता ते वळ सत्तर हजारावर जाऊ देऊ नका, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही सामान्य माणसाची नस ओळखली पाहिजे आणि म्हणून तुम्हाला अजून दोन महिने संधी आहे. या दोन महिन्यामध्ये हे अपर तहसील कार्यालय हा एकच विषय नाही. इथली नोंदशाही आमच्याही तालुक्यामध्ये माळशिरसपेक्षा चार पटीनं अकलूज मोठा आहे.
आम्ही एकमेकाचे विरोधक होतो, तरी सुद्धा तहसील कार्यालय मोहिते पाटलांनी एवढी अमोघ सत्ता असताना सुद्धा, या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा अकलूजला आणलं नाही. आणि तुम्ही मात्र चार पाच हजार मताचं एक खेडेगाव, तुमची दहशत राहावी, तुमचं त्यावरती वर्चस्व राहावं आणि हा तालुका कायम गुलाम राहावा, म्हणून मी त्यांना इशारा देतो, मालकाचा गडी व्हायला फार वेळ लागत नाही. ती समोर बसलेली जनता ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. राज्यामध्ये सुद्धा जे धोरण यांचं ते त्यांच्या बारामतीच्या मालकाचं. तुम्ही परवा त्यांचा महामेळावा, महाअधिवेशन पाहिला असेल, पाहिलं होतं का नाही? वीस हजारातल्या एकोणीस हजार खुर्च्या रिकाम्या, बरोबर आहे का? तुम्ही सगळे व्हॉट्सअप, फेसबुक बघता का नाही, इंस्टा?